आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
प्रदेशचे मुख्यमंत्री माननीय योगी आदित्यनाथजी यांच्या श्री गुरु गोरक्षनाथ या आखाड्यामध्ये आपण आलेलो आहोत. या ठिकाणी 18 के पूर्व महंत योगी महंत सोमवारनाथ या पे आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. तुम्ही काय सांगाल की जे कुंभमेळा या ठिकाणी सुरू आहे आणि जो धर्मध्वज आहे त्याचं महत्त्व काय आहे?
बोलिए जती गुरु गोरक्षनाथ जी महाराज की जय, सनातन धर्म की जय. ये आहे, मराठीमध्ये मी बोलतो. हे आहे आपला नाथ संप्रदायाचा पूर्ण आखाडा. योगी आदित्यनाथजी आमचे ट्रस्टचे अध्यक्ष आहेत, तसं प्लसमध्ये ते उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री पण आहेत. आणि प्रत्येक आम्ही जवळजवळ चौथा पाचवा कुंभ आहे आमचा आणि आम्ही प्रत्येक कुंभमेळ्यामध्ये इथं येत असतो. आम्ही पूर्व मेहनत 18 पूर्ण भारतवर्षी, अखिल भारतवर्षामध्ये आम्ही पूर्ण नाथ संप्रदाय धर्म प्रचार समितीचा प्रचार करत असतो. आणि त्या प्रचारानिमित्त आता ही महाकुंभ 144 वर्षानंतर हा कुंभ आलेला आहे. एक धर्मध्वजा म्हणलं तर इथं असं म्हणजे सगळे आमचे पुरा नाथ संप्रदायामध्ये एक धुनीची पूजा होती आणि एक देवता गोरक्षनाथ. तो इथं सगळ्यांनी म्हणजे पूर्ण सगळ्याला अन्नदान, सगळ्याला जी बी भक्त असो, साधू असो, संत असो, कोणी बाहेर यात्री असो, सगळ्याला बरोबर एकसारखं जेवण चालू असतं. अखंड अन्नछत्र चालू आहे. आणि इथं सकाळी पहाटे 4 वाजता आमची आरती होती आणि पुन्हा स्नानासाठी आमचे शोभायात्रा आमचे आदिनाथ आखाड्याचे जो महेंद्र त्रिलोकनाथजी आहेत, आता ते समाधी झाले, त्यांचे उत्तराधिकारी योगी शीलनाथजी यांनी पूर्ण नाथ संप्रदाय इथे येऊन गंगाला तिकडं महादेवाचा अभिषेक केला आणि पूर्ण संगमावर आमचे पूर्ण साधूला रथामध्ये घेऊन गेले. 21 तारखेला मोठा प्रोग्राम झालेला आहे तो. परवा 3 दिवस झाले इथं पूर्ण आखाड्यांना इथं निमंत्रण होतं योगी आदित्यनाथजीतर्फे. पूर्ण साधू संतांना जेवणाचा प्रोग्राम केलेला होता. धर्मसभामध्ये अविदेशानंद वगैरे शंकराचार्य ते 13 आखाड्याचे सगळे साधू इथं आलेले होते. आणि योगी आदित्यनाथजी, वीर महंत योगी बालकनाथजी अध्यक्ष उपाध्यक्ष आमचे ट्रस्टी आहेत. त्यांनी पूर्ण चांगल्या प्रकारे इथं कार्यक्रम करून सगळे साधू संतांना जेवणाचा कार्यक्रम केला. त्यांना यथाशक्ती दक्षिणा, पूर्ण भक्तांना बी भोजनाचा प्रसाद सगळ्या लाभ झाला. आणि पूर्ण आता आम्ही एवढे कुंभ पाहिले, पण ह्या कुंभमेळ्यामध्ये पूर्ण सगळ्या आखाड्यांना उत्तर प्रदेश सरकारतर्फे पूर्ण फॅसिलिटी, बिजली, पाणी, लाईट, पुरा संडास, बाथरूम जो बी आहे, म्हणजे काय कसल्या गोष्टीची उणीव ठेवलेली नाही. म्हणजे भरपूर आपल्या साधूने हे आमचा नाथ संप्रदाय धुना आहे. धुण्यावर 2 महंत असतात आमचे. एक हरिद्वारचे आमचे मंत्री असतात, सहाय्यक मंत्री, जसं लिखापडी हिशोब करण्यासाठी ते मंत्री चेतायनाथजी, त्यांची पूर्ण जिम्मेवारी. त्यांनी 2 महिन्यापासून इथं राहून साधू संतांसाठी सगळं कशी व्यवस्था पाहिजे हे सगळा प्रबंध केला. आता आमच्या कितवडे साधूंचे भक्त सगळे आले तरी त्यांना इथं राहण्याची कथा बी चालू आहे, शिवपुराण सगळं, म्हणजे इथं कसल्या गोष्टीची अखंड हरिनाम चालू आहे आणि इथं काही गोष्ट कमी नाही, तरी हे कार्यक्रम चालू आहे. आणि ते धुनीवर दोन महंत असतात, एक 12चे महंत कृष्णनाथजी आणि 18चे महंत समुद्रनाथजी. ते अखंड धुना चालू असतो. सगळे दर्शनासाठी साधू संत येतात आणि आपले यथाशक्ती प्रत्येक साधूंनी आपलं या सेवा करून जाते. सगळ्याची इच्छा दान धर्म करण्याची इच्छा असती तर ते आपल्या पद्धतीने सगळे दान धर्म करत राहते. प्लस त्यांच्या भक्तांना बी दर्शनाचा लाभ मिळतो. आणि आम्ही बी 9 तारखेला इथं आलो. योगी आदित्यनाथजी 2 वेळेस आता इथं आले. त्यानंतर तिसरी वेळ ती तारीख देतील. पुन्हा शेवट आमचं 4 तारखेला वसंत पंचमी स्नान झाल्यानंतर आमची धर्मध्वजा उतरणार. मग आम्ही तिकडं महाशिवरात्रीला जुनागड शिवरात्रीसाठी आमचे साधू तिकडं यात्रा करणार.
धुनी जी असते ती धुनीचं महत्व काय आणि धुनी का पेटवली जाते?
धुनी अग्निदेवता आहे ना, अखंड देवता आहे. बाकी मूर्ती पूजा हा कुंभमेळा आहे. मूर्ती प्राण प्रतिष्ठा केल्यानंतर ती पूजा व्हावं लागते. धुनी यासाठी असते साधूंना, जसे बी नागा साधू संन्यासी धुनी करून ते आपल्या अंगाला अखंड भस्म लावते. तसं आमच्या नाथ संप्रदायामध्ये बी अखंड भस्म चढवण्याचं अग्निदेवता आहे. तर ही पूजेसाठी इथं ही सगळं व्यवस्था हे ना, इथं स्थायिक नाही, हे फक्त म्हणजे 6 वर्षां 12 वर्षे पूर्ण कुंभ अर्ध कुंभ ह्या हिशोबाने पूजा चालते ना. प्रत्येक आश्रममध्ये धुणा असतोच, बरं, म्हणजे अखंड धुणा असतोच प्रत्येक आश्रममध्ये. नाथ संप्रदायाचा आणि कुठल्याही संप्रदायाचं जर धुनी असली तर ते अखंड चालू असते. आणि आपल्या इथं कुंभमेळ्यासाठी तर 1.25 महिन्यासाठी हा धुणा अखंड 1 तारखेपासून चालू आहे. 4 तारखेपर्यंत आम्ही इथं सगळे राहणार आणि ती धुण्याची पूजा रोज आरती होणार. सगळे साधू संत नमस्कार करायला दररोज दोन्ही टाईम तिथं कंपल्सरी जावंच लागतंय.
या ठिकाणी महाकुंभ सुरू आहे आणि तुमच्या आखाड्याचे किती इथे साधू महाराज आहेत?
आता आमच्याकडे जे असं अपडाऊन आहे कंपल्सरी हमेशा एक 800-900 साधू कायम राहते तिथं. मग जे मोठमोठे मठाधारी आहेत मग 1-2 दिवस मुख्य स्नानाच्या दिवशी येतात, पुन्हा परत जाते, पुन्हा दुसरे साधू येतात. म्हणजे आवागमन चालू आहे, म्हणजे याला काही नाही. आवागमन चालू आहे.
आतापर्यंत तुम्ही किती महाकुंभ केले?
आम्ही 5 कुंभ केले आता, म्हणजे अर्ध कुंभ आणि पूर्ण कुंभ मिळून 5 कुंभ आमचे इथं आम्ही पाहिले सगळे.
जे साधू महाराज असतात ते किती प्रकारचे असतात?
साधू एक धर्म आहे, बरोबर 12 आखाडे, त्याचे अलग अलग संन्यासी अलग झाले. नाथ संप्रदायाचं जे एक, आता आमचे नाथ संप्रदायाचे वेगळा आखाडा नाही. आता संन्यास संप्रदाय दुसरे संप्रदाय त्यांनी आपले आपले पर्सनल आखाडे लावून आपले आपली धुनी लावून बसते. पण हे आमचं एकच धुना पूजा, एकच भंडार खाण्यासाठी एकच, म्हणजे असं नियमामध्ये राहते. बाहेर बी कुणी जायचं म्हणलं तर विचारल्याशिवाय बाहेर जाऊ शकत नाहीत. म्हणजे आमचे पूर्ण नियमावली चालते. बाकी संप्रदायाच्या त्यांच्या त्या इच्छेनं आपले आपले रूम, आपला आपला धुणा, आपला आपला भंडार, आपले आपली रसोई, आपले आपले भक्त अशा पद्धतीने चालते. आमचं तसं नाही. तर आमच्यात पुरा नियमात म्हणजे एक बी मोठा बी साधू असला तर तेच जेवण, लहान साधू असला भक्त असो सगळ्याला एक जेवण, एक देवाला निवेद लावलं की ते सगळ्याला मिळणार, अशा पद्धतीने नियमामध्ये चालतं सगळं इथं नाथ संप्रदायात.
या ठिकाणी आपण पाहतोय की ध्यानाचं महत्व काय आहे?
ध्यानधारणा आहे, तर साधू संत आहे, भक्त आहे, हे सगळ्याला करण्याचा अधिकार आहे, परमार्थ सगळे करू शकते. आणि आता ध्यानधारणा म्हटलं तर कसं त्याला एकांत शांत ब्रह्ममुहूर्त लागतं. आता ही कसं हे तीर्थ एक स्वर्ग, आता हे कुंभमेळा म्हणजे एक स्वर्गाची उपमा, म्हणजे हे 12 वर्षात नाही, 144 वर्षानंतर महाकुंभ अमृत कुंभ आलेला आहे. तरी आता ही पूर्ण असं प्रत्येक माघ मेळ्यामध्ये मेळा असतो दरवर्षी इथं बी, पण हे कुंभमेळ्याचं एक पर्व विशेष असतं. 12 कुंभ झाल्यानंतर हा पर्व येतं, मग हा 144 वर्षानंतर हा कुंभमेळा आलेला आहे. तर आता हे महत्त्व एवढं आहे. आणि ध्यानधारणा आपले साधू आहे, जसं ज्याला जे गुरुचा अभ्यास आहे, दीक्षा आहे, त्या पद्धतीने सगळे आपल्या आपल्या नियमामध्ये योग, आसन, कथा, प्रवचन आपल्या आपल्या पद्धतीने चालू असतं. सगळे हे काय भजन पूजन म्हणजे असं काही लोकांना दाखवण्यासाठी नसतं, हे आपला योग हे सगळ्या जोडून आपल्या आपल्या स्वतःच्या उद्धारासाठी करत राहतात साधू, भक्तांना आशीर्वाद.
जे गळ्यामध्ये आहे त्याला नेमकं काय म्हणतात?
हे आहे नाथ संप्रदायाचा ज्यावेळेस नवीन साधू बनवला जातो त्यावेळेचा संस्कार होतो, त्याला जनीव म्हणतात, शिंगी शैली. हे पुन्हा पूर्ण नाथ संप्रदाय पूर्ण दीक्षा म्हणलं तरी कानामध्ये कुंडल, हे असं कुंडल का हे कानामध्ये हे दीक्षा पूर्ण नाथ संप्रदायामध्ये प्रत्येक संप्रदायामध्ये माळा कंठी, जसं वारकरी असलं तर तुळशीची माळा, जसं संन्यासी असलं तर त्यांना रुद्राक्ष, तसं नाथ संप्रदायामध्ये ही शिंगी शैली असते. प्लस हे पुन्हा पूर्ण दीक्षा झाल्यानंतर त्याच्या कानात कुंडल घातले जातात. हे नाथ संप्रदायाची एक परिचय, ओळख. राजा भरतरी साधू झाले ना राजपाट सोडून, त्यावेळेस त्यांना गोरक्षनाथांनी दीक्षा दिली. 99 करोड राजांना त्यांनी दीक्षा देऊन त्यांना उद्धार केला त्यांचा. म्हणजे त्यांना जसे मेलेल्याला तर कोणी बी जिवंत करू शकते, मग गोरक्षनाथांनी अमर करे सगळ्यांना. मोठे मोठे राजे महाराजे ज्यांनी नाथांकडे दीक्षा घेतली त्याला बार बार जन्म नाही, पुन्हा पुन्हा जन्म नाही, अमर. मेलेल्याला जिवंत बरी संप्रदायामध्ये करू शकते त्यांच्या भक्तीच्या जोरावर, पण अमर करायची विद्या गोरक्षनाथांनी पूर्ण. म्हणून योगाचार्य म्हणजे सगळं गोरक्षनाथ योगाचार्य झाले, म्हणून त्यांचं मच्छिंद्रनाथ त्यांचे गुरु होते. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र त्याचा मुख्य शिष्य. ही नाथ संप्रदाय परंपरा आहे. पुन्हा ज्ञानेश्वरांनी पुढे आपल्याकडे वारकरी संप्रदाय चालू केला. तरी परंपरा फार अनादी परंपरा आहे. जेवढे राजे महाराजे आपण 99 करोड म्हटलं तरी एका युगामध्ये नाही, म्हणजे अशी किती युगामध्ये गोरक्षनाथांनी त्यांना म्हणजे अयोनी प्रगट झाले. गोरक्षनाथजी झाले, कोणाच्या पोट योनीमधनं जन्म नाही त्यांना, अवतारी पुरुष. तर त्यांनी अवतार घेऊन पूर्ण धर्माचा प्रचार केला, दुष्टाचा संहार केला, भक्ताचं रक्षण केलं. आणि सगळ्या संप्रदायामध्ये नाथ संप्रदाय हा नाथ म्हटलं तर जगाचा मालक, हाही नाथ संप्रदायाची पूर्ण दीक्षा साधू परिपूर्ण होतो असं हिशोब.
या ठिकाणी आपण पाहतोय की उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री माननीय योगी आदित्यनाथजी यांच्या आपण गुरु गोरक्षनाथ आखाड्यामध्ये आलेलो आहोत. आणि या ठिकाणी या आखाड्याचे साधारण 800 साधू महाराज आहेत आणि ते या ठिकाणी या महाकुंभमेळ्यामध्ये आलेले आहेत. आणि या महाकुंभमेळ्यामध्ये या ठिकाणी आपण महाराजांकडून ऐकलं की धुनीचं काय महत्त्व आहे आणि जो काय धर्मध्वज काय आहे, त्या त्या धर्मध्वजाची माहिती त्यांनी दिलेली आहे. त्याचबरोबर महाकुंभमेळ्याचं महत्त्व या ठिकाणी त्यांनी आपल्या भक्तांना सांगितलेलं आहे. कॅमेरामन राहुल सोबत राजेंद्र कांबळे, उत्तर प्रदेश.